नियम 93.
सभापती महोदय,
sachin ahir बोलतील,
सभापती महोदय,
या जाऊन
काय द्या ना.
अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यात.
सभापती महोदय,
sachin ahir बोलतील. आपण पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन दिलेलं नाही. आपली जी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे त्याची डेफिनेशन आपण वाचा. मला वाटतं सर्रासपणे गटनेत्यांनी पण ही खंत व्यक्त केलेली आहे की पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनवर आपण सगळेजण बोलायला मागता, माझी कुठलीही हरकत नाही. तथापि आपण पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन कोणत्या स्वरूपाची असावं जरा पुस्तक वाचून त्यातली डेफिनेशन जर करून आणली तर बरं राहील. मला वाटतं की आता sachin ahir 93 बोलतील.
सभापती महोदय, <laughs> सभापती महोदय, काय करायचं ते ठरवा. अरे काय करा, एक इकडनं खेचतो, एक तिकडनं खेचतो, काय ठरवा ना एकदा.
पाच आहेत, पाच फक्त पाच आहेत, त्यातले चारच होणार आहे.
बोला ना, मी कुठे नाही, पण त्यांनी द्यायला पाहिजे.
sachin ahir आपल्याला बोलायचं आहे का?
मी बोलतोय, मी सभापती महोदय, मी उभा आहे.
मी आता
सभापती महोदय, सूचना क्रमांक 1.
योगेश कदम.